रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
माळुंग, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. काल दिनांक 24 जानेवारी पासून नवीन प्रशासकीय इमारत, पुणे आयुक्त कार्यालय यांच्यासमोर आमरण उपोषण करत आहे. माननीय मुख्य अधिकारी CO Satish Chavan, जनमाहिती अधिकारी समाधान चव्हाण, इंजिनियर श्रद्धा मोठे या अधिकाऱ्यांना मी बाजीराव नेताजी भोसले अनुसूचित जाती जमातीचा आहे हे माहिती असून मला जाणून बुजून त्रास देत आहेत. माहिती अधिकार अर्ज टाकतोय म्हणून तुझ्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करीन, फौजदारी गुन्हा दाखल करीन, आरेरावची भाषा वापरली जाते, शासकीय कार्यालयात तो यायचं नाही, तुझ्यावर गुन्हा दाखल करीन, अशी दमदाटी केल्यामुळे, आरेरावची भाषा केल्यामुळे मी आमरण उपोषण करत आहे. तुझ्यावर गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करीन असं बोलल्यामुळे माझ्याकडे त्यांचा प्रूफ आहे, व्हिडिओ आहे. तरी या अधिकाऱ्यांवरती ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करावा ही माझी विनंती आहे. जय भीम.